नाही लागत आहे, नाही होत आहे अभ्यास. पण तुम्हाला अभ्यास करायचा आहे, कारण तुम्हाला करायचं नसता तर तुम्ही आज ही व्हिडिओ नसते बघत. मग मी जे बोलते ते नीट ऐका. अभ्यास करायचा तर आहे, पण अभ्यासात मन नाही लागत. कारण काहीही असू शकतं. एकतर तुम्हाला अभ्यासाचं महत्त्व नसेल माहिती, महत्त्व माहिती असेल तर कदाचित तुमच्याकडे संसाधनाची कमी असेल, किंवा असं असेल की तुम्हाला फॅमिलीवाले सपोर्ट करत नसतील, किंवा असं असू शकते की तुमचे मित्रमैत्रिणी तुम्हाला सपोर्ट करत नसतील, नाहीतर एखाद्या खास व्यक्तीमुळे तुमचं मन नसेल लागत. कारण काहीही असू शकतं, काहीही. परंतु ज्या अडचणी तुमच्या आयुष्यात आहे ना, त्याच अडचणी त्याही मुलाच्या आयुष्यात असू शकतील जो मुलगा परीक्षेत नेहमी टॉप करतो. त्या व्यक्तीच्या आयुष्यातही असू शकतील ज्यांनी जी एक्झाम क्रॅक केली जी तुम्हालाही करायची होती. आपला खरा प्रॉब्लेम, आपली खरी अडचण काय असते माहिती आहे? आपल्याला दुसऱ्यांचं जीवन हे नेहमी सुखद वाटतं आणि आपली ती खूप घाण सवय असते. आपण स्वतःच्या लाईफला सोडून दुसऱ्यांच्या लाईफमध्ये बघतो की त्याला तर ही अडचण नाहीच आहे, म्हणून आज तो टॉप करतोय. तुम्हाला काय माहिती आहे काय अडचण आहे त्याच्या लाईफमध्ये, आणि तुम्हाला ते जाणून घेऊन करायची तरी काय आहे? काहीच नाही. आपण आपला प्रॉब्लेम ह्यांना कसं सॉल्व्ह करून आपण दुसऱ्याच्या लाईफमध्ये बघतो की त्याच्यासोबत तर तसं नाही झालं म्हणून तो टॉप करतो. पण तुम्ही असंच करत राहिलात ना तर तुमचं अभ्यासातच काय, दुसऱ्या कुठल्याच कामात मन नाही लागणार. म्हणून हा विचार करणं सोडून द्या की जगातल्या सर्वच अडचणी फक्त तुमच्यासमोर आहेत. आपल्यासोबत काहीही घडू द्या, आपण लगेच विचार करतो की सगळं काही माझ्यासोबत घडतं, सर्व अडचणी मलाच येतात. पण नाही, असं काहीच नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी असतात, पण त्यामुळे प्रत्येकजण आपल्या अडचणीचा परिणाम आपल्या कामावर होऊ देत नाही, आपल्या अभ्यासावर होऊ देत नाहीत. ते त्यांचं काम करत राहतात. म्हणून हा विचार करा की काहीही होऊन जाऊ दे, मी माझ्या अभ्यासावर काहीही परिणाम होऊ देणार नाही. जर दुसरे करू शकतात तर मी का नाही करू शकत? स्वतःला आठवण द्या की तुम्ही करू शकता. स्वतःला सांगा की जेव्हा तू अभ्यास नाही करत तेव्हा इतर लोक अभ्यास करत असतात, म्हणजेच ते त्यांचं काम चालू ठेवत आहेत आणि त्यांना तुमच्या पुढे निघायला वेळ नाही लागणार. म्हणून तुम्ही थांबू नका. तुम्ही असा अभ्यास करा की तुम्हाला त्याचा कंटाळा यायला नको. अभ्यासाची अशी सवय लावा जशी तुम्हाला भूक लागेल ना तहान. आपण खेळताना सर्वच विसरून जातो, तसंच अगदी आपल्या हातात मोबाईल असला तर आपण तेव्हा समोरचा काय करतोय हे पण आपल्या लक्षात राहत नाही. पण आपल्या हातात पुस्तक असतं तेव्हा त्या पुस्तकाकडे बघून त्याला वाचणं सोडून आपण इतर गोष्टीकडे बघत असतो, कारण आपणच ठरवून घेतलं आहे की आपलं मन लागणार नाही. नका करू असं. मन नाही लागत ना तर मन लावा. एकदा मन लागलं ना की तुम्हाला इतकी मेहनत नाही घ्यावी लागणार. तुमचं मन तुम्हाला स्वतःच सांगेल की अभ्यास करा, आणि जेव्हा तुमचं त्यामध्ये मन लागलं ना तेव्हा कुठलाही प्रॉब्लेम होऊ द्या, कुठलाही, त्या अडचणीचा तुमच्यावर काहीच परिणाम होणार नाही, कारण तुमचं मन तेथे आहे. म्हणून मन लावा. मन लावण्याचं कारण कुठलंही असू द्या, कुठलंही मन लावा. थांबून जाऊ नका, विचार करू नका, तुमच्याकडून होणार नाही असा अजिबात विचार करू नका.
स्वतःवर विश्वास ठेवा आणि सुरुवात करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि motivation दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया TA मोटिवेशनवर. धन्यवाद.